नमस्कार, Mahasangram Live आपलं स्वागत आहे. आपल्या भेटीसाठी एक बुजुर्ग व्यक्ती मरखले लक्ष्मणराव पाटील हे सगरुळचे रहिवासी आहेत. त्यांची जीवनातील व्यथा, आज जे वयस्कर आहेत, आज त्यांचा जन्म 1951चा आहे. आज 1951 पासून त्याने जीवनामध्ये जे जे घडामोडी झालेत ते आपल्यासोबत मांडणार आहेत. आपण प्रत्यक्ष त्यांना भेटूया. पाटील, राम राम.
राम राम.
बरं, तुमचं नाव काय म्हणल्या?
लक्ष्मण मरखले.
लक्ष्मण मरखले.
हां.
बरं, तुमचं केव्हा जन्मल्या तुम्ही?
51ला.
1951ला जन्मल्या.
51. हां.
बरं बरं. नंतर मग तुम्ही शाळा वगैरे किती शिकल्या काय?
शिकल्या चौथीपर्यंत.
पुढे का चौथीपर्यंत शाळा शिकल्या?
हां, चौथीपर्यंत.
आज याने चौथीपर्यंत शाळा शिक्षण झालेलं आहे यांचं. बरं, तुम्ही शिक्षण पुढे काय घेतलं ना? चौथीलाच काय शिक्षण?
नाही, मायबाप बाप वारल्यामुळं शिक्षण केलं नाही.
बाबा तुमचे वारलेत.
हां.
आता यांनी सांगत आहेत यांचे वडील वारलेले होते. बरं, तुम्ही किती वर्षाचे असताना वडील वारलेत?
मी 15-16 वर्षाचा होतो.
आज त्याने वयाच्या 15 ते 16 वर्ष म्हणजे जवळजवळ चौथीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं. पुढील शिक्षण त्याने घेऊ शकले नाही. त्यांना जे वडिलांचं जे छाया होतं त्यांचं छाया नष्ट झाल्यामुळं, त्यांचे वडील वारल्यामुळं म्हणून त्यांनी शाळा सोडली. बरं, शाळा का सोडल्या? म्हणजे गाव म्हणजे घराकडले कामं,
काय काम असल्यामुळं सोडलं.
हा म्हणजे शेतीचे कामं वगैरे, हा शेतीचे वगैरे कामं असल्यामुळे त्याने आज लहान वयामध्येच त्याने शाळा सोडून त्याने स्वतःच्या शेतीकडे आणि आईवडिलाकडे लक्ष देऊन त्यांनी राहिलेले आहेत.
शेतीचं काम असल्यामुळं सोडलं.
म्हणजे त्याने 1900 केव्हा वारलेत म्हणजे ते 10 वर्षाचे, म्हणजे 1900 केव्हा वारलेत वडील?
वडील की वडील वारले एक 70ला.
हा, 1970ला त्यांचे वडील वारले.
हां.
म्हणजे त्याच्यानंतर आता शेतीकडे काम वगैरे सगळे तुम्हीच करतात.
हा, काम करत होते, कामं करत होते.
हां, तुम्ही आई तुम्ही भाऊ किती जण?
आहे. ना, मी एकटाच होतो आणि एक बहीण होती.
हा, एक बहीण आणि एक भाऊ. आणि बहिणीचं लग्न झालं होतं का?
हा, झालं होतं.
बहिणीचं लग्न झालं होतं, पण आज आई आणि मुलगा हे दोघंच होते, यांच्या पाठीशी कोणी नव्हतं. त्यामुळे त्यांनी शाळा सोडून त्याने स्वतःचं रोजीरोटी कमवण्यासाठी शेतीमध्ये काम करत होते आणि त्याने आईला थारा दिलेला आहे. <clears throat> मग तुम्हाला मुलं किती झाले?
मला मुलं 2, मुलगी 2.
हा, यांना 2 मुली 2 मुलं. बरं, त्यांनी सर्वजण आता सुखरूप आहेत का? जिवंत आहेत का? कोणी कोण वारलंय, मुलगा की मुली?
हा, नाही. मग
मुलगी की मुलगा वारला?
कोणते कोणी वारले, आत्ता मुलगी वारली, आत्ता वारली.
मुलगी वारली, आत्ता वारली म्हणजे किती, म्हणजे एक वर्ष झालं का?
हा हा सर्व केलं त्यांचं.
हा, म्हणजे त्यांचे सगळ्यांचे लग्न झाले होते.
हां,
बरं बरं. शेती आता म्हणजे तुम्ही आऊत वगैरे ठेवत होत्या की कोणाला बटाई देत होत्या?
बटाई देत होते.
बटाई देत होत्या. हिंडत फिरत राहून तुम्ही शेतीचे खळे वगैरे करून बघत बघत करत होतात.
हा, ते बघत बघत करत काम चाललं.
बरं. आज माणिकराव मरखले लक्ष्मण पाटील सांगत आहेत की आपल्या बघा वडिलांचं छात्रशाळा गेल्यानंतर काय व्यथा होतात. आज जर त्या माणिक पाटील यांना, लक्ष्मण पाटील यांना आज जर वडील राहिले असते तर त्यांचं शिक्षण हे पूर्ण झालं असतं. आज त्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ 1951ला त्यांचा जन्म झालेला आहे. 5 ते 6 वर्षानंतर जवळजवळ 1956ला त्यांनी पहिलीला गेले होते. जर त्या काळाचे शिक्षक आज क्लास 1 अधिकाऱ्याच्या लेवल राहिले असते, एखादे शिक्षण घेतले असते, पण केवळ याला कारण त्यांचे वडील नसल्यामुळं आज त्यांचं अधूर शिक्षण झालेलं आहे, त्यांची खंत व्यक्त करत आहेत. बरं काका, तुमच्या जीवनामध्ये असं कुठला एक संकट असं वाटतंय का? म्हणजे मागं तुम्ही म्हणत होतात की बाबा मी असं बिमार पडलो होतो, काही नाही, म्हणजे हा 1900 केव्हा पडला?
हा, बेमार पडलो होतो म्हणजे 85 ते 90पर्यंत, 95पर्यंत.
85 ते 90 पर्यंत तुम्ही 95 पर्यंत बिमार पडलात.
हा, बेमार होतो.
म्हणजे अशी कोणती बिमारी झाली होती, काय झाली होती?
हा, जो डॉक्टरना कॅन्सर म्हणला होता, ते कसं तर पाय आत पडलं.
हा हा, म्हणजे 5-6 वर्ष तुम्ही झोपून राहून सुद्धा आज जगून आज विचार करा, आज जवळजवळ यांचे आज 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 त्यांची बॉडी एवढी चांगली आहे, त्यांनी स्वतः आता हिंडत फिरत राहू शकतात.
हा,
आज जवळजवळ त्यांनी जवळजवळ 5 ते 7 वर्ष त्यांनी पलंगावर झोपून सुद्धा आज चांगल्या थाट मानेने आज फिरत आहेत. फक्त त्यांची ऐकण्याची कॅपॅसिटी थोडं कमी झालेली आहे, पण नजर हे खूप छान आहे, त्याने लिहिलेले सरळ वाचता येते. आज जवळजवळ तुमचं वय काय काका?
आता वय आता 74.
74. आज बघा विचार करा, आज जवळजवळ 20 ते 25 वर्ष झाल्यानंतर त्यांना 100 वर्ष कंप्लीट होणार आहेत. याने आजपर्यंत चांगले थाट मानेने जगलेले आहेत. हा बरं काका, तुम्ही देवधर्म असं म्हणजे कुठं जाऊन आले काय
देवधर्म जात आम्ही.
सगळं? हा, कोणते कोणते देव केल्या
हा, सर्व सर्व सैलांना जातं हर साल. आता 30 वर्ष झालं सैलांना दरवर्षी जायचं.
ती? बरं बरं. हा,
शिंगणापूर महादेवाला आता 10 वर्ष झालं
म्हणजे 10 वर्षापासून शिंगणापूर महादेवावर जातात आणि त्यांनी सैराणी बाबाला सुद्धा जातात.
दरवर्षी जायचं.
म्हणजे आज हिंदू धर्माचे असून सुद्धा सर्व देवाला त्यांनी मानतात, त्यांच्या बोलण्यानुसार असं कळतंय.
मन्मथ स्वामीला 10 वर्ष झालं एकसारखं जायचं, 10 वर्ष झालं.
हा, मनमोहन स्वामीला 10 वर्षापासून कंटिन्यू जातात. बरं, दिंडी पदयात्रेमध्ये कधी गेलते?
नाही दिंडी नाही, बसला जायचं.
हा, बसनं जाऊन बसनं तुम्ही येणार, कारण वयाच्या मानानं तुम्हाला तरी होत नाही.
हा, महादेवला मात्र पायी 3-4 वर्ष पायी गेलं चलत, एक महिना.
हा, आज विचार करा, सगरुळी ते पंढरपूर महादेव आज एवढं लांब अंतर असून सुद्धा शिंगणापूर महादेव शिखर शिंगणापूर यांनी त्याने चलत पदयात्रेमध्ये त्याने जवळजवळ 3 वेळेस गेलात काका.
हो,
हा, 3 वेळेस याने चलत गेले आहेत.
बरं काका, खरोखरच अजून काय तुम्हाला काय सांगायचं आहे का? कारण का अजून का जे कसं आहे, आम्ही नौजवान आमच्या लोकांना म्हणजे तुम्हाला वयोवृद्धाचे बोलणं आम्हाला ऐकावं असं वाटते.
नाही, अजून काय नाही.
कारण का आम्हाला जीवन जगायचं असते.
हां
तुम्ही जे सुख आणि दुःख जे भोगलात तुमच्यापासून तुमच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला चालायचं आहे.
हां हां
आम्हाला इतिहास, आज इतिहास आम्हाला तुमचा इतिहास पाहून आम्हाला पुढे आम्हाला जगता येईल.
हां हां.
खरोखरच वेळातले वेळ काढून मरखले लक्ष्मण माने पाटील सगरोळी यांनी वेळातले वेळ काढून आपल्या Maha Sangram Live याची भेट दिलेले आहेत. त्यांनी सांगितलेले आहेत की माझं हे चिंतन सर्वसामान्यापर्यंत पोहोचावं ही त्यांची इच्छा होती, म्हणून आज तुम्हाला सर्वांसोबत प्रसारण केलेलं आहे. आपण सर्वांनी कृपा करून आम्हाला लाईक आणि शेअर केलात तर आज असे शेतकरी वर्ग असतील, कोणी गरीब असतील, या लोकांचे जे दुर्मिळ असे मुलाखती असतात, मोठे मोठे चॅनल तर मोठे मोठे लोकांचे तर चॅनलमध्ये त्यांचे मुलाखती घेऊ शकतात, पण गोरगरिबापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मी एक चांगला पाऊल टाकलेले आहोत. आपण कृपया करून आपण लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.